तर आता व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर तुम्हाला नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता बघा, काल मी माझं दात खूप दुखत होतं तर मी डेंटिस्टकडे गेली होती आणि आता दाताला root canal करायला सांगितलं त्यांनी आणि अर्ध केलेलं आहे, अजून अर्ध करणं बाकी आहे. परत आज करायसाठी जे राहिले ते करण्यासाठी जाणार आहे. ह्या दातामध्ये कीड असल्यामुळे ना, दोन्ही दातामध्ये कीड आहे आणि त्याच्यामुळे सडन जास्त झाले असल्यामुळे त्यांनी बोलले की फक्त फिलिंग करून चालणार नाही, root canal करावं लागेल. root canal म्हणजे जे लोक करतात त्यांना माहीत असेल की किती पेनफुल आहे किंवा किती त्रासदायक आहे ते. कारण मी जाण्या अगोदर मला माहीत नव्हतं की त्याचा इतका त्रास होईल, पण जसं मी केलं किंवा root canal करायला त्यांनी चालू केलं, इतका त्रास होत होता तरी पण त्यांनी काय पूर्ण root canal केलं नाही अजूनपर्यंत, फक्त सडन साफ केली आहे. आता परत आज बोलवलं आहे, आज जायचं आहे परत, आज बघू गेल्यावर काय काय. मला असं वाटलेलं जाण्या अगोदर की फक्त फिलिंग करेल किंवा फिलिंगवरती आपलं होईल काम, पण तसं झालं नाही. दाताची सडन जी आहे ती खूप आहे आणि ते जे दाताचे जड असतात ना, त्या जडापर्यंत तिचे सडन गेलेले आहे. त्यामुळे डॉक्टर बोलले की फक्त फिलिंग करून नाही चालणार, तर प्रॉपर त्याला root canal करावं लागेल. तर मी बोलले की ठीक आहे मग करूयात, पण कसं आहे प्राईस पण खूप जास्त आहे. डॉक्टर बोलत आहेत की एका दाताचे 9,000पर्यंत हे होईल रूट कॅनलचे, कारण ते एकतर ते पूर्ण जो सडन असतं ना ते साफ करणार आणि मध्ये रूटपर्यंत त्यांनी साफ करून त्याला व्यवस्थित हे करणार, फिलिंग भरणार, वरून त्याला कॅप लावणार, ते कॅप बसवणार त्याला. मी बोलले आताच केलं तर बरं आहे, कारण आणि ते पण माझ्या पूर्ण म्हणजे जेवढे दात आहेत तेवढंच सगळ्या दातांचे एक्सरे काढले त्यांनी अगोदर. म्हणजे एवढ्या पूर्ण दातामध्ये 5 ते 6 दातांना root canal सांगितलं त्यांनी. बोलले की फक्त फिलिंगवर नाही जाणार, कारण दातामध्ये सडन जास्त आहे आणि दात खूप कमजोर झालेत, तर त्यामुळे root canal करणं गरजेचं आहे. जर नाही केलं आता तर पुढे जाऊन दात पडू शकतात. मग मला खूप भीती वाटली <laughs> ऐकून, पुढे आता ह्या वयात जर दात पडतील माझे तर मी कशी वाटेन यार. <laughs> मी बोलले की पैसे घ्यायला गेले पण माझं root canal करून द्या. मग ह्यानेच बोलले की ठीक आहे आपण करूयात. तर 9,000 म्हटल्यावर 6 दाताचं root canal करायचं आहे. 6 दाताची प्राईस किती झाली काय, 50-60 हजार रुपये माझ्या दातावर खर्च होणार. तर मग माझा नवरा खूप खर्चिक आहे.
आज जायचं आहे, संध्याकाळची अपॉइंटमेंट आहे, 7 वाजताची अपॉइंटमेंट आहे, 7 वाजता जाणार आहे. जी प्रोसेस राहिली आहे ती कंप्लीट करायला. हा जो दात आहे ना, हा हे दोन दात आहेत ना, ह्या दोन दाताच्या मध्ये सडन आहे, दोन्ही दात डॅमेज झालेत. मग डॉक्टर बोलतात की एक दात करून नाही चालणार, दोन्ही दाताचं root canal करायला लागेल. पण ह्या साईडचे पण 2-3 आहेत, ह्या साईडचे पण सेम, म्हणजे सडन जास्त आहे आणि root canal करायला लागेल. दात खूप कमजोर झालेत ना गाईज, त्यांनी असं हलवून बघितलं तर हलत होते दात. मग त्याच्याबरोबर तसं केलं त्यांनी, दात हल्ल्यावर मला माहीत पडलं की माझे दात किती कमजोर झाले. म्हणजे जर ह्या वर्षी मी ते नाही केलं तर पुढच्या वर्षी पण माझे दात पडू शकतात. इथं पण माझ्या दाताची हालत खराब झाली आणि ही कसं काय झालं तेच नाही समजलं गाईज. मी काय इतकं जास्त हे सगळ्या गोष्टी ना गाईज, जेव्हा आपण खात असतो तेव्हा इफेक्ट होत नाहीत, पण हळूहळू नंतर इफेक्ट होतात. म्हणजे खाऊन आता मी चॉकलेट खाऊन 10 वर्ष झाली किंवा 12 वर्ष झाली, आता मला ते माझ्या दातावर इफेक्ट व्हायला लागलेत. आणि माझ्या बॉडीमध्ये कॅल्शियमची पण कमी आहे आणि ते पण सगळंच हे होऊन माझ्या दातावर आत्ता इफेक्ट व्हायला लागलं. बरं झालं मी लवकर चेकअप केलंच तुझ्या दाताचं, नाही तर पुढच्या वर्षीपर्यंत मी म्हणतात ना अजिबात होऊन बसले असते. हे समोरचे एवढं चांगलं <laughs> पाटे सगळे पडले असते. बट there है दुरुस्त आहे म्हटल्यासारखं उशिरा का होईना मी केली आणि दाताला बरोबर म्हणजे root canal करून घेणार आहे. ह्या महिन्यामध्ये ह्या दोन दाताचं कारण ते जास्त पेन, जास्त त्रास असतो त्याचा, त्यामुळे डॉक्टर सजेस्ट करतात की ह्या दोन दाताचं केल्यानंतर लगेच ह्याचं करायचं नाही, 2 महिन्याचा गॅप देऊन ह्याचं करू शकता, असं होईल. ॲक्च्युली मी शौर्यसाठी गेलते, शौर्यच्या दाताला ब्रेसेस किंवा तार ज्याला बोलतो आपण स्टील तार, ती बसवायची होती. त्याचे दात खूप गॅप आहे, ते वाकडे तिकडे आहेत म्हणून ब्रेसेस बसवायचं होतं. मग शौर्यसाठी आम्ही गेलो होतो आणि मग माझ्या दाताचा पेन चालू झाल्यावर मला दाखवलं. हे दाताचे जेव्हा त्याने एक्सरे काढून बघितलं माझं, त्याचं तर त्याचा डॉक्टर बोलले की त्याचं आता नाही होऊ शकत, कारण त्याचे काही अजून 2-4 दात जे आहेत ते पडून उठणारे दात आहेत आणि ते फिक्स दात नाही आहेत, अजून पडणं बाकी आहे त्यांचं. एकदाचे फिक्स दात येऊ दे, सगळे दात फिक्स आले ना त्यावेळेस आपण त्याचं ब्रेसेस लावूयात किंवा तार बसवूयात. पण आता नाही बसू शकत, अजून थोडा टाईम लागेल किंवा 1 वर्ष लागेल असं बोलले. मी बोलले ठीक आहे. बट मी माझं त्यांना सांगत होते की माझ्या दाताला पाणी खूप लागतं किंवा दात दुखतात करतात म्हणून सांगताना ते बोलले की तुमचा चेकअप करावं लागेल. मग बोलले चेकअप करून घ्यावं, काय बोलतात बघावं, सिमेंट बिमेंट भरायला फिलिंग करायचं असेल तर नॉर्मली 3-4 हजारमध्ये होऊन जाईल. मग माझं दाताचा एक्सरे विक्सरे काढला त्याने, मग त्याने बोललं root canal करावं लागेल, पुरा दात डॅमेज झालेले आहेत. आता शौर्याचं राहिलं कुठंच, तर माझं चालू झालं.
हम उनके घर पे हैं दूध लेने के लिए, तो हम ये वाला बर्तन लेकर जाते हैं ताकि इजीली हम इसको पकड़ के ले जा सकें।
फेस वॅक्स का करणार आहे तर हे बघा, फेसवरती जे छोटे छोटे बेबी हेअर आहेत ते रिमूव्ह करायच्यात मला वॅक्स करून.
वो हाँ, नानी के घर पे भी आते हैं, दादी के घर पे नहीं आते हैं।
हे बघा,
दादू की खुद की तो दूध की दुकान है।
इथे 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 खूप जास्त आहेत. तर वॅक्स गरम व्हायला ठेवले, जे वॅक्स मशीन असते ना त्याच्यामध्ये गरम करते. बघा तुम्हाला इकडे दिसेल.
है ही नहीं। टेबल पे या चेयर पे, उसके लिए स्टैंड स्टैंड में गर्म करो और ये गर्म है,
तर ही कधी ट्राय केलं नाही मी फेस वॅक्स. जेव्हा मेकअपचे क्लास चालू झाले तेव्हा फर्स्ट टाइम ट्राय केलं ते, त्याच्यानंतर आता सेकंड टाइम करते.
ऐसे रखो। आ गया समझ में?
कारण मी जेव्हा मेकअप करायला लागले ना तेव्हा हे हेअर्स जे आहेत ना असं क्लिअर दिसून यायला लागले, बोलले थोडं क्लीन करून घ्यावं.
और ये कैसे गर्म कैसे? ऐसे नहीं, पहले इसको
आणि आता मी जे हनी वॅक्स असतं ना बेसिक वॅक्स, तो हनी वॅक्स फेस वॅक्स करणार आहे आणि तो हनी वॅक्स मी माझ्या चेहऱ्यावर यूज करणार आहे.
बंद कर दिया, फिर इसको उठाकर क्या बोला था मैंने?
आणि हनीनं चेहरा पण स्किन, चेहऱ्याची स्किन टाईट राहते बोलतात.
देख रहे थे ना, ये पता है कहाँ लगेंगे? ये यहाँ पे ना स्पेस है, देखो यहाँ पे। अच्छा, तो हम लगाकर दिखाते हैं आपको। इसको अच्छे से टाइट करना है, नहीं तो स्टोन वगैरह गिर जाएंगे।
तर हा गाईज, आता मी फेस नॉर्मल वॉटरने साफ करून घेतली. एक मिनटं, ही टिकली इथं लावलेली होती, इथं आली, काढून ठेवते मी. आता फेस तर क्लीन करून घेतले पाण्याने आणि आता मी वॅक्स करून घेते. वॅक्स करण्या अगोदर एक पावडर ॲप्लिकेशन करते.
समायरा का हो चुका है गला खराब, थोड़ा सा मेरा भी हो गया है क्योंकि यहाँ पे वेदर एकदम अलग है बैंगलोर से। और आज है हमारा पहला दिन पंजाब में और अभी तक हम ब्लैंकेट में ही हैं।
जर स्किनवर कट असेल, कुठे इंजरी झालेली असेल तर त्या जागेत वॅक्स अप्लाय करून वॅक्स करू नका, कारण की स्किन खेचली जाते ना, तर स्किन इंजरी असेल तर अजून जास्त स्किन इंजरी होऊ शकते.
बाहर देखेंगे जाके कि वेदर कैसा है। लग रहा है कि धूप आई है यहाँ पे, लेकिन बैंगलोर तो धूप नहीं थी। और अमायरा जो है वो दो बार आ चुकी है रूम में दीदी दीदी उठाने के लिए समायरा को, लेकिन समायरा सो रही थी।
किंवा हे बघा, वॅक्स जास्त थिक ठेवायचं नाही गाईज, थिन ठेवायचा, हे असा पाहिजे.
फिर वो चली गई बात करने क्योंकि उसने स्कूल जाना है।
हे बघा,
तो बाहर चलते हैं और फिर आपको अमायरा से मिलवाते हैं और फिर हम करेंगे ब्रेकफास्ट।
आता हे स्पॅच्युल्याने थोडं थोडं अप्लाय करेन. गरम आहे गाईज.
ये देखिए दोनों
बघा गाईज, आता वॅक्स ॲप्लिकेशन करत आहे. वॅक्स ॲप्लिकेशन करताना हेअरच्या डायरेक्शनमध्ये वॅक्स ॲप्लिकेशन करायचा आणि हेअरच्या उलट्या डायरेक्शनमध्ये वॅक्स रिमूव्ह करायचा गाईज.
पराठे नहीं खाने को मिलते हैं। और अमायरा रो रही है स्कूल में कि मुझे दीदी के पास जाना है, मुझे दीदी के पास जाना है, इसलिए अभी हम उसको लेने जाना पड़ेगा।
ह्या गोष्टी ज्या आहेत ते लक्षात ठेवून करायचं.
अब ब्रेकफास्ट करके बस निकलते हैं, उसको लेने जाते हैं। <laughs> ये देखो छोटी सी परी भी आ गई है सुबह सुबह उठ के दीदी से मिलने।
अगोदर पूर्ण गालेला वॅक्स ॲप्लिकेशन करून घेते.
हेलो।
जास्त गरम असेल तर काय थोडं फुकू शकताय तुम्ही.
चलो स्माइल कर दो सबको, अच्छे वाली स्माइल है ना आपकी, इतनी अच्छे वाली स्माइल है ना।
हाँ।
क्यूट की बाइक है ये।
एकदम जास्त गरम गरम असेल तर जास्त गरम अप्लाय करायचं
जल्दी उठ जाती है डेली?
हाँ, बस रात को 3 बजे सोएंगे हम और सुबह 10:30 उठ जाते।
नाही, थोडं नॉर्मल झाल्यावरच करायचं. सो चेक पण करू शकताय.
नाइट शिफ्ट करते हो आप। अभी हम घर से निकले हैं अमायरा को स्कूल से पिक करने के लिए और आपको दिखाते हैं अमायरा का स्कूल।
हे बघा,
और उस स्कूल में पहले मैं पढ़ाती थी शादी से पहले, और बहुत सारे मेरे बच्चे मुझे मिलेंगे, इतने सारे बच्चे। अगर मुझे टाइम मिला ऊपर जाने का तो मैं ऊपर जाऊंगी और आपको दिखाऊंगी कि कितने सारे बच्चे हैं उस स्कूल में और फिर उनके प्रिंसिपल से भी मिलवाऊंगी अगर मौका मिला तो।
असे स्ट्रीप भेटतात गाईज मार्केटमध्ये. असं स्ट्रीप यूज करायचे. ब्राऊन, थोडेसे ब्राउनिशमध्ये असतात, म्हणजे स्किन कलरचे असतात. तर ह्याला आता हेअरच्या उलट्या डायरेक्शनमध्ये आपल्याला वॅक्सिंग हे स्ट्रीप पुलिंग करायचे, पुल करायचे.
ये है अमायरा का स्कूल, सितारे इंटरनेशनल स्कूल। अभी हम अंदर चलते हैं और अमायरा को पिक करते हैं। ये देखो अमायरा और अमायरा दोनों हैप्पी हैप्पी। सुबह रो रही थी, अब हैप्पी है। दीदी लेने आ गई आपको स्कूल से। ये देखो दोनों घर पे जाती हुई, और ये एप्पल खा रही है, साथ में इसके हैंड पे पूरा कलर है, ब्लू कलर। पेंटिंग करके आए हो आप? क्या बनाया था आपने? हाँ, कलर कलर, मैंने सुना था पालक पालक।
एसी लाव गं सोना.
चलो चॉकलेट बच गया मेरा। अच्छे से स्टडी करना, okay? Best of luck for your exams. Ji thank you ma'am. Welcome. चलो अब बताओ सर ने क्या बोला आपको? फिर आप हमारी वीडियोस कैसे देखते हो? अब भी देखते हैं आप सर ये वाली वीडियो देखेंगे, देख लो अब भी देखते हैं। फिर आपकी पिटाई होगी सबकी। आज ज्यादा फोन नहीं यूज करना है, ओके?
हे असं करू शकता गाईज.
अच्छे से स्टडी करनी है। एग्जाम हो जाएंगे ना जब आपके फाइनल एग्जाम, उसके बाद आपको वीडियो देखनी है हमारी, ओके? मायरा के फैन हो आप सभी? मैम दोनों के। मेरे भी फैन हो? फैन तो फिर अब ठंड आ गई, फैन बंद पड़ा है। क्या खाने वाले हो आप इनमें से?
वॅक्स करून झालं गाईज. हे बघा,
सूजी गोलगप्पा? नहीं, पानी पूरी।
पूर्ण फेस वॅक्स केलं मी.
पानी पूरी खाओगे आप? पानी तो आप लेते नहीं हो।
इथून एवढा, अजून इथून एवढा आणि अप्पर लिप.
ड्राई पूरी खा।